न्यू पाच्छापेठ विजयनगर या ठिकाणी चक्क गटारीचे पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये संताप होत आहे. नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त यांना अनेक भाषांमध्ये संताप नागरिकांनी सुनावले. आपण स्वतः ऐकावे नागरिकांचा संतापजनक आक्रोश. असे सत्य शब्द त्यांच्या तोंडातून निघालेला एक एक शब्द सत्य आणि सत्य आहे. जेव्हापासून सोलापूरमध्ये महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे आल्यापासून सोलापूरकरांना गटारीचे पाणी प्यावे लागत आहे. यामुळे दूषित पाणी पिऊन अनेक लोक आजारी पडत आहेत. उलट्या, जुलाब, पोटदुखी, मळमळणे, ताप येणे, चक्कर येणे, रक्ताचे संडास होण्यासारख्या उलट्या होणे यामुळे अनेक लोक आजारी पडत आहेत. आपण ऐकावे त्यांचे शब्द. प्रत्यक्ष नागरिक काय म्हणाले ऐका. नागरिकांचा संतापजनक शब्द. अशा गटारीचे पाणी देण्यापेक्षा विष द्या आणि विष पिऊन मरून जाऊ असे नागरिकांच्या तोंडातून शब्द येत आहेत. एवढे नागरिक जीवनाला कंटाळलेले असे नागरिकांची परिस्थिती का झाली याचा विचार महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे यांनी करावे असे सर्वांना विनंती आहे. नागरिकांमधून संतापजनक वाक्य ऐकावे. नम्र विनंती सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
पूर्ण गढूळ पाणी आहे, पूर्ण गढूळ पाणी आहे, हे पूर्ण गढूळ पाणी आहे याच्यामध्ये.
तेच म्हणतो त्या.
हां ताई, पाणी कसं आहे?
पूर्ण ड्रेनेजचं पाणी, पूर्ण गटरचा वास यायला लागलाय पाण्याला पूर्ण.
गटरचे वास येऊ लागलाय का? म्हणजे पाण्यात पूर्ण असं गटरचेच वास आहे.
गटरीचा वास आहे.
आणि पाणी कसं आहे एकदम?
गढूळ यायला लागलंय, पिवळं पाणी यायला लागलंय.
पिवळा कलर पाणी आलं.
हां, पिवळा कलरची.
आता कमीत कमी 2 महिने होत आला असंच यायला लागलंय. फक्त बघून जातात पण काय करत नाहीत, काय नाही.
2 महिने झालं.
हो, 2 महिन्याच्या वर होत.
पूर्ण गटरचं वास आहे आतमध्ये, गढूळ पाणी.
गढूळ पाणी.
थोडं भरलेलं दाखवता का तुम्ही, कशामध्ये भरलेलं आहे? हां, कुठं सोडलं तुम्ही पाणी?
सोडलंय पाणी आम्ही. खाली सोडलं पाणी, भरलं नाही आम्ही पाणी.
खाली सोडलं. मग थोडं मला ते कलरचे पाणी दाखवा बघू.
पाणी दाखवू दे का?
पूर्ण पाणी पिवळा कलर आहे आणि हे पाण्यामध्ये आहे ना, पाणी पिवळा कलर आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण गटरीची वास येऊ लागलाय. नाही नाही, हे ड्रेनेज लाईनची पाणी मिक्स आहे ह्याच्यात. ड्रेनेज लाईनची पाणी मिक्स आहे. पाणी पूर्ण गढूळ आहे, म्हणजे असं पिवळं कलर आहे, पिवळी कलर.
पिवळा कलर पाणी.
हां, मग असं हे पाणी प्यायचं कसं? हे पण म्हणजे हे लय अवघड आहे. ह्यामुळं लोकांना आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि ह्याच्यामुळं आजारी पडू शकतात लोक. ताई, हे कसं पाणी पिल्यावर उलटी झाल्यासारखं होतंय का?
हो, काल आमच्या बाजूला
काय झालं?
उलटी जुलाब झाला काल 2 दिवसापासून त्या मुलीला.
मुलीला उलटी जुलाब झालं.
दवाखान्यात सध्या ती मुलीला दवाखान्यात.
दवाखान्यात आहे का?
गेली आहे दवाखान्यात.
अरे बापरे, म्हणजे पाणी आहे ना हे पूर्ण गढूळ आहे आणि दूषित पाणी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण गढूळ पाणी सोडत आहेत. महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे साहेब आल्यापासून पाणी पूर्ण गढूळ आणि गटरीचे पाणी सोडत आहेत. काय कारण समजू शकत नाही. आयुक्त साहेबांनी असे का करतात हेच कळत नाही. महानगरपालिका आयुक्त साहेबांनी चांगली पाणी सोडावे असं नम्र विनंती आणि नागरिकांमधून होत आहे. काय की
आणि पट्टी भेटतात ना.
ओ, पाणी कसं आहे मामा?
पाणी वास येऊ लागला हो.
पाणी म्हणजे स्वच्छ नाही आहे.
गटारच येते, गटारा पहिला पहिला.
गटरचं
अर्धा तास, अर्धा तास करतं, गटार पाणी येते.
पूर्ण गटर पाणी येत आहे.
पाणी, गटर पाणी.
म्हणजे
वास, दुनिया वास येते.
मला कंटाळा बी वासना असते. అవి ఇప్పుడు వచ్చినాయి मला వాసన. आणि वाటి ఇంకా అంతకన్నా వాసన వచ్చింది.
किती आहे तरी रिपेअर करत नाही, काय नाही, कसं?
कसं नाही, पाणी कसं येत आहे पूर्ण?
ते पकडून धरायचं तुला.
गटारा गटारा गटारा.
गटार पाणीच येतो पहिला पहिला.
हां.
हा, हे अर्धा तास पर्यंत येते.
स्वच्छ पाणी येत नाही.
येत नाही.
आणि वास कसं येत आहे?
हे वास भरपूर गटारच.
गटरचंच पाणी वास येत आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिका दूषित पाणी आणि गटरचे पाणी सोडायला लागले लोकांना पिण्यासाठी.
हा, असंच आहे.
म्हणजे लोकांचे आरोग्य धोक्यामध्ये टाकण्याचं काम महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे साहेब करायला लागलेत.
काय करायचं करा, ते काय काय रिपेअर करायचं करा.
रिपेरी नाही, हे पाणी दूषित वरून सोडायला लागलेत. रिपेरी करण्यामध्ये काय आहे हिने डेर नाही, तेच आहे.
ते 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 समोर हा.
हां.
तुम्हाला विचारा.
2 तास गटर पाणी येतं.
पहिला कसा आला पाणी?
गटर पाणी आलं.
पाणी कसं होतं, कलर?
कलर गटराचा सगळा.
पाण्यात पाणी बाहेर टाकला.
बाहेर टाकले बघा ते पाणी.
वास कसं येत होता?
एक तास लागला.
नाही, पाणी वास येत होता का?
ఇప్పుడు వచ్చింది.
हे मग हे पण पाणी असंच आहे. म्हणजे हे पूर्ण पाणी काळा काळी अशी काळा.
अजून जरा काले आता
याच्यापेक्षा काळा असते. पहिला पहिला आलेला.
लाई का गटर पाण्याचं.
खरा म्हणजे
पूर्ण सोलापूरमध्ये दूषित पाणी आणि काळा पाणी, गटरचे पाणी सोडत आहे. नागरिकांचे जीव धोक्यात आहे.
सांगायचं म्हणजे तुम्ही एकदा पाणी सोडायला वेळेला या, बघा तुम्ही किती संडास पाणीच येते.
संडासचं पाणी.
हा.
महानगरपालिका आयुक्त साहेब, डोळे उघडा आता. नाही नाही, महानगरपालिका नाही नाही, महानगरपालिकाचे आयुक्त जे आहे ना सचिन ओंबासे साहेब, डोळे उघडतेत का नाही?
बघा मग काय करता.
त्यांना डोळे उघडण्यासाठी विनंती करत आहे मी आणि सगळे पब्लिक नागरिक.
करतो आम्ही ते लवकर दुरुस्त करा म्हणून.
नाही, तुमच्याकडनं विनंती आहे ना त्यांना.
हा, विनंती आहे की.
विनंती नाही, आता का सांगायचं हे गटर पाणी मेल्यानंतर कोण बी मेल्यानंतर कसा विनंती करत नाही.
दुरुस्ती करा म्हणून विनंती आहे.
जोडाचा मारतं का कसा मारतं मला तर माहीतच नाही.
हां, ते तर खरं आहे. ते सत्य आहे.
हा, आता विनंती मी बोलत नाही.
हां.
कोण बी मेल्यानंतर जोडाच मारते.
जोड्याने मारणार.
हा, तेच.
सत्य आहे. धन्यवाद, धन्यवाद ताई.
तेच.
असं पाणी आलं तर कसा जगणार माणूस हो? हे पाणी सोडण्यापेक्षा वीज द्या की. वीज गेलं, वीज गेलो मारतो आम्ही.
म्हणजे महानगरपालिकाकडून तुम्ही वीजची मागणी करायला लागला हो.
मग महानगरपालिका आयुक्ताला आम्ही हे बघून.
म्हणजे हे घाण पाणी सोडण्यापेक्षा
पाणी सोडण्यापेक्षा वीज दिला तर आम्ही मरून जातो की काय.
म्हणजे इथंपर्यंत आलेले नागरिकांना संताप, नागरिक एवढं संताप झालेत की विष मागा लागलेत महानगरपालिकाकडून. असे घाण गटरचे पाणी सोडण्यापेक्षा काळा काळा पाणी, गटरची पाणी सोडण्यापेक्षा विष मागा लागलेत.
वीज
विष महानगरपालिका आयुक्त साहेबाला विष आणून द्या म्हणतात नागरिक. धन्यवाद मामा, धन्यवाद, धन्यवाद तुमच्या, धन्यवाद.
నీళ్ళు తల్లి.
आणि हे ड्रममधलं पण पाणी काळं आहे.
हा.
म्हणजे हे तुम्ही सगळं बॅरेल भरून ठेवता, सगळं पाणी गटरसारखंच आहे.
ते वास यायला लागला सगळं पाणी.
पाण्यात वास येत आहे. पाण्यात वास येऊ लागलाय गटरचे पाणी.
अरे वारवाय ना, वासनच नाही నీళ్ళు.
पाणी सोड.
వాసన వస్తున్నాయి చెట్ల కన్నా వైపు.
सोलापूर शहरमध्ये संपूर्ण दूषित पाणी, गटरीचे पाणी सोडलेले आहे. नागरिक संताप, नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना विष मागत आहेत पिण्यासाठी. पाणी सोडू नका, विष द्या म्हणतात. विष पाजून आम्हाला मारा, पण असे पाणी देऊ नका म्हणतात.
गटरचे पाणी एवढं वास एवढं सगळा.
पाणी, गटरचे पाणी वास येऊ लागले.
हा, वास एवढं सगळा, हा.
पूर्ण बॅरेल सगळं तेच पाणी आहे.
हा, तर वास एवढं सगळा बघा हा.
कसं आहे पाणी?
तर वास आहे, गटर पाणी आहे, हा.
म्हणजे वास कसं येत आहे?
वास आहे, गटर पाणी वास येते.
गटर पाणी वास येत आहे.
हा, वास येते, हा.
पूर्ण गटर पाणी वास येत आहे.
हा, वास येते.
वास येऊ लागलाय, पूर्ण वास येऊ लागलाय. गटरचेच पाणी आहे पूर्ण. आता हे कसं प्यायचं, कसं आंघोळ करायचं, कसं काय करायचं, कसं करायचं आंघोळ, कसं प्यायचं कसं, म्हणजे लय संताप व्यक्त करायला लागलेत नागरिक. पूर्ण दूषित पाणी आहे.
आता हे पाणी आलेलं आहे. हे पाणी तुम्हाला शॅम्पल म्हणून आम्ही बाटली भरून देऊ लागलं.
पाणी वास.
पाणी आणि किती वास आहे तुम्हीच बघा.
घेऊन जाऊन
काय म्हणलो?
ते महापालिका आयुक्तला दाखवा, घेऊन घेऊन जाऊन.
त्यांना पाजू का पाणी ये?
पाजवा त्यांना घेऊन जाऊन.
बरं बरं, चालतंय मामा, मी पाजतो त्यांना पाणी ये.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.